Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीला पूराचा धोका, सतर्कतेचा इशारा, पाणी पातळी 66 फुटांवर. गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून आता पाणी इशारा पातळीच्या दिशेने सरकू लागले आहे. यशोदा पुलानजीक पर्यायी रस्त्यावर पाणी आल्याने इचलकरंजी, शिरदवाड, हुपरी व कर्नाटककडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मंगळवारी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलेल्या पूर परिस्थितीच्या पाहणीवेळी नागरिक गर्दी करत असल्याचे निदर्शनास आल्याने कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी नागरिकांनी पूर पाहण्यासाठी गर्दी करू नये असे आवाहनही आयुक्तांनी केले आहे. दरम्यान मागील आठवड्यापासून इचलकरंजीसह संपूर्ण जिल्ह्यात पावसाचे प्रमाण वाढल्याने पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढतच चालली आहे. बुधवारी पंचगंगा नदीची पाणी पातळी 65 फूट इतकी झाल्याने महापालिका प्रशासनाच्या वतीने पुरुष क्षेत्रातील नागरिकांना सतर्क इशारा दिला आहे. तर आयुक्त ओमप्रकाश दिवटे व उपायुक्त प्रसाद काटकर यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून नागरिकांना स्थलांतरित होण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. इचलकरंजीतील पंचगंगा नदीची इशारा पातळी 68 फुटांवर तर धोका पातळी 71 फुटांवर आहे. जर सततचा पाऊस तसेच जिल्ह्यातील धरणातून पाणी सोडण्याच्या शक्यतेमुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.